Please conclude Nilesh ji, please conclude.
परंतु वर्षाच्या या एक मिनिट बोलून द्या साहेब, आम्ही पण नवीन आलोय. आपल्या ज्या शेवटचा अध्यक्ष महोदय, शेवटचा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे.
Sir, wrapping thirty seconds. Last, last. एक मिनट, जल्दी बोलो.
अध्यक्ष महोदय, दुग्ध विकास कर्जावर शासनाने लक्ष देणं गरजेचं आहे. दुग्ध विकास कर्जासाठी आज भांडवली खर्चामध्ये <clears throat> दोन हजार तेवीस चोवीस या सुधारित अंदाजात एकशे सत्तावन्न कोटी एकतीस लक्ष कोटीवरून आज दोन हजार चोवीस ते पंचवीसमध्ये एकशे एक्कावन्न कोटीवर घट झाली आहे. याचा अर्थ दुग्ध विकासाच्या पायाभूत सुविधा विस्तारासाठी कमी लक्ष दिले जात आहे. नाबार्डमधून दूध धंद्यासाठी कर्ज मिळते, त्यात आणखीन वाढ करणे गरजेचं आहे. अध्यक्ष महोदय, केंद्रीय क्षेत्र योजनांसाठीच्या निधीमध्ये देखील असमतोल आढळतोय. केंद्र सरकारने राष्ट्रीय गोकुळ मिशन ही अतिशय चांगली योजना राबवली होती. या योजनेचे अस्तित्व सध्या आहे की नाही याची कल्पना सुद्धा नाही. जर ती योजना बंद केली असेल तर ती पुन्हा योजना सुरू करावी.
माननीय सदस्य आप समाप्त कीजिए प्लीज.
सध्या दुग्ध विस व्यवसाय करू इच्छिणाऱ्या शेतकऱ्यांसाठी कोणतीही विशिष्ट योजना सुरू असल्यास दिसत नाही. राष्ट्रीय पशुधन योजनेखाली शेळ्या, मेंढ्या, कोंबड्या वराह पालनासाठी तरतूद आहे. ही अजून वाढवली तर अनेक शेतकऱ्यांना दुभती जनावरे पाळणे शक्य होणार आहे. अध्यक्ष महोदय, आरोग्य, पशुधन आरोग्य आणि रोग नियंत्रण कार्यक्रमासाठी दोन हजार चोवीस तेवीस ते चोवीसमध्ये तेवीस एकोणपन्नास कोटीची तरतूद करण्यात आली होती.
चल, please conclude Nilesh ji, please conclude.
परंतु वर्षाच्या या एक मिनिट बोलून द्या साहेब, आम्ही पण नवीन आलोय. परंतु वर्षाच्या सुधारित अंदाजानुसार यापैकी फक्त पंधराशे कोटी खर्च झाले आहे. येथे एक अतिशय महत्त्वाची बाब शासनाच्या नजरेस आणून द्यायची आहे. नॅशनल कमिशन ऑन ॲग्रिकल्चर एकोणीसशे शहाण्णवच्या निकषानुसार दर पाच हजार जनावरांच्या मागे एक व्हेटरनरी दवाखाना किंवा पशुचिकित्सक असणे गरजेचे आहे. परंतु या निकषाचे पालन होताना दिसत नाही. सध्या सुमारे एक लाख सात हजार पशुचिकित्सकांची गरज असताना केवळ पासष्ट हजारांची उपलब्ध आहे.
Thank you Nilesh ji, thank you. Honourable member Arvind Sawant ji.
अध्यक्ष महोदय, सर्वात महत्त्वाचा माझा एक शेवटचा मुद्दा, आपल्या
Arvind ji,
Sir, wrapping thirty seconds.
ज्या शेवटचा अध्यक्ष महोदय शेवटचा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे, दूध भेसळीसाठी आपण निर्बंध घालणे गरजेचे आहे.
Last, last. एक मिनट, जल्दी बोलो.
त्यामध्ये कठोर कारवाई करणे गरजेचं आहे.
Important. Very.
छोट्या छोट्या मुलांना आज कॅन्सर सारखा आजार होत आहे, त्यावर कायदा करणं गरजेचं आहे, हेच या ठिकाणी सांगतो. आणि जास्तीत जास्त गोशाळा होणं आवश्यक आहे. त्यामुळं देशी गो गोवंश पालन करण्यासाठी शेतकऱ्यांना मासिक अनुदान देणे गरजेचं आहे.
thank you, thank you, thank you very much.
Thank you.
आपण मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल धन्यवाद.
माननीय अरविंद सावंत जी.
Thank you.
माननीय.